अरे पाय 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 पाय.
फुल चांगला मेसेज आहे, चांगला संदेश आहे.
आणि प्रतिभाने एक व्हिडिओ बनवलाय.
अरे कांदा भजी पण खेकडा भजी पण खा.
दादा, आईला ह्या रस्त्यावरून 100 वेळा घेऊन गेलो असेल तरी पण आई विचारते, हा तुझा कॉलेज आहे? आईला बोललो नाही हा सुजलचा कॉलेज, तर बोलणार हा तुझा कॉलेज आहे, हा तुझा कॉलेज आहे.
अच्छा, तू इकडे येतोस काय कॉलेजला?
हे बघ, बघितलं बरं. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? मी चाललेलो आहोत Shreeswamisamarth यांच्या मठामध्ये. आई आहे, प्रतिभा आहे, वेदांत आहे आणि सुजल सुद्धा आहे.
Shreeswamisamarth.
तर चला स्वामींचं दर्शन घेऊ. आणि जर तुम्ही घरी असाल, तुमच्या इथे पाऊस पाणी जास्त असेल, तुम्हाला मठात जायला जमलं नसेल, तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी स्वामींचं दर्शन देतोय. तर चला आमच्याबरोबर स्वामींच्या मठात.
ओके, बरोबर आहे. Shreeswamisamarth.
काल प्रतिभाला घेऊन जात होतो आई, ते येते ह्याच रोडला एक मुलगी होती, उभी होती छत्री घेऊन पावसात.
हा हा हा
तर मी प्रतिभाला बोललो की तिला विचार की तिला पुढे सोडायचं आहे का, कारण ती वाट बघत होती वाटतं रिक्षा वगैरेची काय.
हा, बरोबर आहे. हा,
तर प्रतिभा डायरेक्ट फायर झाली, हा कशाला तुम्ही लिफ्ट देताय, कशाला हे करताय, कशाला ते करताय, असं तसं. तुझं काय म्हणणं आहे?
आता आपण चाललोय मंदिरात. पावसाची कोण पण कसली पण वाट बघू शकते, रिक्षाची म्हणा, बाईकची म्हणा, पण अशा टायमाला कोणाला जायला नाही जमलं तर लिफ्ट दिली तर काय होतं?
नाही, पण त्याचे दोन पैलू होतात. एक असा होतो की आपण कोणाला लिफ्ट, समजा प्रतिभा बोलली असती की चला मी तुम्हाला सोडते, आणि जर ती प्रतिभाला बोलली अरे बाबा तू तुझं काम कर ना ताई, कशाला मला इथे करायला आले, <laughs> तो हा म्हणून काय आपल्याला भीती पण वाटते विचारायला की बाई चांगलं विचारायला गेलो तर हे होईल, किंवा काही जण घाबरतात पण गाडीमध्ये बसायला, बरोबर की नाही?
हा हा, बरोबर आहे. पोपट नको व्हायला. हा, बरोबर बरोबर आहे, ते पण बरोबर आहे. नाही, ऍक्च्युली प्रतिभाचं पण म्हणणं मला पटलं. कधी एक चांगली असेल तर बरं, हा हो दादा चल मला सोड म्हणून. एखादी असेल तर बरं, अरे माझ्याकडे छत्री आहे आणि तू काय बोलतो मी तुला लिफ्ट देऊ काय म्हणून, उलट बोल.
अरे पण प्रतिभाला सांगितलं होतं ना विचारायला, मी थोडी बोललो असतो.
प्रतिभाला सांगितलेलं काय, मग जाऊ दे, तिला पण असं वाटलं असेल तर आपण एवढी जण आहे कशाला आपण सांगावा. हा, त्या जागेवर कोण म्हातारा म्हातारी असती तर आपण बोललो असतो बाबा चल बाबा पोर, लहान मुलाला जरी बाई घेऊन उभी असती तर आपण बोललो असतो बाबा चल लहान मुलं आहे, आपला विचारायचा कर्तव्य आहे बाबा तुम्हाला कुठं जायचं आहे, एवढ्या एवढ्या भागात असेल तर मी सोडतो म्हणून शनी.
आणि कधी कधी काय होतं माहितीये, वेदांतला स्कूलला सोडतो ना मी, कुठली बाई लहान पोराला घेऊन चालत बा, आता समोर कशी चालत येते बाई बघ, हे बघ असं दिसलं ना किंवा उभे असेल ना, तर वेदांत काय बोलतो माहितीये मला, पप्पा त्यांना त्यांना सोड ना स्कूलला, असा बोलतो वेदांत पटकन.
हा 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 हा, दिलदार आहे बापासारखा तो.
हा बोलतो पप्पा चल ना त्यांना सोड ना स्कूलला, ते लोक चालत चाललेत ना, असं आहे ना बेटा.
पाऊस आला तर भिजून जाईल.
हा बरोबर बरोबर.
आणि तिथं मारणार.
हा
आणि तिथं मारणार.
हा टीचर मारणार बरोबर आहे.
टीचर पण मारणार ना, बरोबर बरोबर.
हा
भिजल्या तर टीचर मारणार म्हणून बोलतो पप्पा चल ना छोड ना त्यांना स्कूलमध्ये, असा विषय असतो.
बाबू कसं आहे, कोणाला आवडतं बाबू, कोणाला नाही आवडत. मग आपण चांगल्यासाठी बोलू, उद्या बोलतील की हा आम्ही आमची शाळा इथं आहे आणि हा बोलतोय चल घेऊन, मग पप्पाला उलट बोलणार ना बेटा.
आईला ह्या रस्त्यावरून 100 वेळा घेऊन गेलो असेल तरी पण आई विचारते हा तुझा कॉलेज आहे. आईला बोललो ना आई हा सुजलचा कॉलेज, तर बोलणार हा तुझा कॉलेज आहे, हा तुझा कॉलेज आहे.
अच्छा तू इकडे येतोस काय कॉलेजला?
ए बघितलं परत ते अच्छा तू इकडे येतो
अरे नाही, मला वाटलं तिथं पण एक कॉलेज आहे ना, त्या कॉलेजमध्ये जातो म्हणजे आपल्या.
तो ओल्ड कॉलेज आहे, हा न्यू कॉलेज आहे.
अच्छा म्हणजे नवीन बांधलंय काय?
हा बेटा,
हा
मी बाबा गेलेला.
कोणाला?
लातूर बाबा गेलेला चुरवायची कुठच्या.
हा कॉलेज सुजलवाचा बघितलं तू पण. हा
कालच आलेलं ना वेदांत.
हा आज मस्तपैकी हवा घेतली गाडीची, ना तर घेतल्यापासून काच बंदच आणि आतमध्ये एसीची हवा खावा.
आईला आणि पप्पांना सवय आहे की काच खुली ठेवून गाडी चालवायची. आता काच खुली ठेवून चालवायला काय नाही, सगळा चिखल बिक्कल उडतो, अजूनही आजूबाजूनी गाड्या फास्ट जातात, चिखल आतमध्ये येतो, त्याच्यामुळे काच लावायला लागते.
मस्त हवा वाटली एकदम गार.
आता जरा एक माशी होती आतमध्ये म्हणून खिडक्या खोलल्या तर आईला असं वाटतं की खिडकी खुलीच राहू दे. तर चल बघू थोडा वेळ खिडक्या खुल्या ठेवूया आपण. पोरगी किती रडत होती लहान, तिची बॉटल पडली तर.
संजय हात कर जरा.
अरे ती पोरगी काय ओरडली रे जोरात, तर तिची बॉटल पडली ना, अशी करत होती, म्हणून गाडी थांबवली.
हा
मला जाऊ दे, हिची बॉटल उचलते.
गेली.
हॅलो कशी आहे? अरे thank you thank you thank you. पण झोपा काढतोय वेदांत आता.
ए चल या.
हा उल्लू बना रहा है क्या पप्पा को?
Swami समर्थांच्या मठात जाऊन आलो, स्वामींचा आशीर्वाद घेऊन आलो. तर वेदांतला आता ट्युशनला सोडायचं आहे आम्हाला.
बघा माझ्या त्याच्या नालाला.
हे तू चालला क्लासला?
चप्पल.
मजा.
चल बेटा.
धर. अरे bye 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 bye.
अरे कसला टेन्शन आहे तुला, कसला टेन्शन घेते?
अरे बाय. अरे
अरे मी हाय ना. आम्ही लास्ट टाइम विठ्ठल रखुमाईचं एक आषाढी एकादशी निमित्त एक कन्सेप्ट बनवला होता आणि तुम्ही त्यामध्ये खूप आम्हाला छान प्रतिसाद दिला किंवा तुम्हाला आमचे कन्सेप्ट आवडला, ॲप्रिशिएट केला आम्हाला त्या गोष्टीसाठी. हेच ते आजी आजोबा होते आमच्याबरोबर व्हिडिओ शूट करायला आणि विठ्ठल रखुमाईचं जे रूप घेतलं होतं ते ह्यांनीच घेतलं होतं आणि ह्यांनी फर्स्ट टाइम माझ्याबरोबर व्हिडिओ बनवलेत. काय बोलता बाबा, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त वाटलं.
छान वाटलं तुम्हाला?
फर्स्ट टाइम आहे पण चांगलं झालं.
आणि खूप खूप धन्यवाद ह्यांचं की ह्यांनी पूर्ण पावसामध्ये स्वतः भिजत सहकार्य केलं आपल्याला आणि आपल्याबरोबर काम केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद ह्यांना पण. आता आम्ही दुसरा कन्सेप्ट बनवायला चाललोय, तो देखील तुम्हाला खूप छान आवडणार आहे. चांगला संदेश आहे या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील जसं आम्ही व्हिडिओ पोस्ट करू. गाडीची पूजा एकदम जोरदार असते आणि ह्या टायमाला प्रतिभा पूजा करते गाडीची, नाही तर आई करते. हे बेटा, हे काय रे, कोणी दिलं तुला?
बाबांनी माहिती कशा इथे हे लावायचा आणि बोलायचं टाकायचा हे
कच्चा आहे रे?
बॉटल गेम आहे, बॉटल गेम.
पप्पा माहिती आहे दोघं.
कसं पकडायचं दाखव.
हो हो, म्हणजे तुला माहिती आहे.
थांब दाखव.
दाखव.
हो.
आई काय बनवते? आई काय बनवते तू? हो, गरम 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 कांदा भजी.
थांब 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 धर. खेकडा भजी, खेकडा भजी, खेकडा भजी,
हा खेकडा भजी का कांदा भजी?
कांदा भजी.
अरे Masti मध्ये होती.
अरे कांदा भजी म्हणजे खेकडा भजी पण खा. मग भजी बनवलीत ना,
<laughs> शिव.
कशी वाटली रे खाऊन?
मस्त भजी, मस्त बनवले. घ्या,
बघ रे सुजल, कशी वाटली? गरम आहे ना, पटकन तोंडात टाकशील. प्रतिभा बघ.
मस्त.
मित्रांनो, आम्ही आज स्वामींच्या मठात गेलो होतो, तेव्हा यशची मम्मी आम्हाला भेटली आणि यश आता आमच्या घरी आलाय. तर पहिला प्रतिभा बोलली, नाही पहिला मी यशला भेटलो बाहेर, कारण आमचा कॉन्सेप्ट होता. मी बोललो, अरे यश तुझी मम्मी भेटली होती. हा हा, मम्मीने सांगितलं. यश घरी आला, खाली प्रतिभा पूजा करत होती गाडीची, तेव्हा यश पण, अरे यश तुझी मम्मी भेटली होती. हो हा माहिती आहे. आता यश घरी आलाय आणि आता आई, अरे यश तुझी मम्मी भेटली होती. म्हणजे असं असतं आपलं सगळ्यांचं काय, म्हणजे आश्चर्य वाटतं, आश्चर्य.
अपडेट, सर्व अपडेट देतात.
हा, सुजल घरी होता, सुजलला खाली, सुजल मला बोलला गाडीमध्ये बॅग आहे, तर मी खाली आलो चावी घेऊन, तर इथे पूर्ण फलटण खाली आले का? <laughs> कारण वेदांत इथे रडत होता. काय आलं बेटा, काय आलं, काय झालं सांग, काय झालं सांग, या या करू नको. अरे मेरा बच्चे, चला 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 रे मेरा बच्चा चला. ऍक्च्युली वेदांतला वाटलं की पप्पा सुजल बरोबर गेल्या म्हणून वेदांत खाली रडत आलाय. ए बेटा, ए बेटा. आणि वेदांतचा आवाज ऐकून पप्पा पण, त्याच्यामध्ये प्रतिभा, हा झालं रडून झालं तुझं, या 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 करून झालं, झालं या या करून. तर मित्रांनो, आज खूप सारे कन्सेप्ट बनवलेले आहेत व्हिडिओचे. एक घरामध्ये कॉमेडी व्हिडिओ बनवलेला आहे आणि अजून काय, आणि बाहेर एक व्हिडिओ बनवलेला आहे. फुल चांगला मेसेज आहे, चांगला संदेश आहे.
आणि प्रतिभाने एक व्हिडिओ बनवलाय.
कोणता?
आता तुम्ही बघायला सांगा ना त्यांना.
प्रतिभाने पण एक व्हिडिओ बनवला बोलते, पण मला माहित नाही, सरप्राईज आहे माझ्यासाठी. कारण प्रतिभा एकटी व्हिडिओ बनवणं म्हणजे कधीतरी कधीच्या काळी. बघू आता प्रतिभा कधी कधी व्हिडिओ पोस्ट करते तिच्या चॅनलवर. तर मित्रांनो, वेदांनी पण झोपला, या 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 करून वेदांत पण झोपून गेला आता. आता आम्ही पण झोपतो. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.